पत्राच्या सुरुवातीला बातमी आहे Nashik मधून. Nashik मध्ये महाविकास आघाडी आणि मनसे एकत्रितरित्या निवडणूक लढवणार आहेत. आज महाविकास आघाडी आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये आगामी नगर परिषद एकत्र लढवणार अशी घोषणा महाविकास आघाडी आणि मनसेच्या पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. त्यामुळे पहिल्यांदाच काँग्रेस आणि मनसे एकत्र लढणार आहेत. सर्व विरोधकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी सांगितलंय. शिवाय मतदार याद्यांमधील घोळांमुळे निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
विकास आघाडी जिचं रूपांतर लवकरच महागठबंधनमध्ये होईल, याच्या वतीनं, मनसेच्या वतीनं, कम्युनिस्ट पक्षांच्या वतीनं आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आजपासून नॉमिनेशन आहे. आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना
उद्धव बाळासाहेब.
वगळून सर्व विरोधी पक्षांना एकत्र आणण्याचा प्रयत्न गेले अनेक दिवस Nashik जिल्ह्यामध्ये सुरू आहे. या संदर्भात एक बैठक मागच्या आठवड्यात झाली आणि सर्वांनी एकत्रितपणे नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.